नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. शेतकऱ्याने कांद्याची माळ घालून केले मतदान. खरीप हंगामासाठी तब्बल 326 कोटी रुपयांचे कर्ज वाटप. लवकरच मिळणार पीएम किसानचा 17वा हप्ता. मान्सूनची वाटचाल सुरू, अंदमानात दाखल होणार आणि बास्फचे कीटकनाशक इफिकॉन भारतीय शेतकऱ्यांसाठी उपलब्ध. आता बातम्या विस्तारानं. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. आतापर्यंत देशातील 4 टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. यामध्ये अहमदनगर लोकसभा मतदारसंघातही मतदान झालं. दरम्यान, नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला येथील एका मतदाराने अनोख्या पद्धतीनं मतदानाचा हक्क बजावला आहे. शेतकरी संघटनेचे नेते आणि शेतकरी त्र्यंबक भदगले यांनी हातात दुधाची बाटली आणि गळ्यात कांद्याची माळ अशा स्थितीत मतदान केंद्रावर जात मतदान केलं आहे. सध्या कांद्याला आणि दुधाला दर नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. त्यामुळे शेतकरी त्र्यंबक भदगले यांनी निषेध नोंदवण्यासाठी हातात दुधाची बाटली आणि गळ्यात कांद्याची माळ घालून मतदान केल्याचे पाहायला मिळाले. खरीप हंगामासाठी कर्ज वाटप म्हणून पुणे जिल्ह्यातील 30,194 शेतकऱ्यांना आतापर्यंत 326 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. पुणे जिल्ह्यात खरीप पीक कर्जाचे वाटप जोरात सुरू असून एप्रिल अखेरीपर्यंत उद्दिष्टांच्या 25% वाटप झालं आहे. या खरीप हंगामात जिल्ह्यातील 1,36,775 शेतकरी खातेदारांना 1300 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. पीक कर्ज वाटप जलद गतीने व्हावं यासाठी बँकांना कर्ज अर्जाची प्रक्रिया सोपी करून कर्ज मंजुरीसाठी लागणारा वेळ कमी करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहे. शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ग्रामीण भागात विशेष शिबिरे घेण्यासाठी बँकांना सांगण्यात आलं आहे. पुणे जिल्ह्यातील मुख्य खरीप पिकामध्ये भात, ज्वारी, बाजरी, तूर आणि उडीद याचा समावेश होतो. तसेच शासनाने 2024-25च्या खरीप हंगामात जिल्ह्यात 11.25 लाख मेट्रिक टन धान्य उत्पादनाचे उद्दिष्ट ठेवलं आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. यातीलच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये जमा होतात. ही रक्कम 4 महिन्यांनंतर 2,000 रुपयांच्या हप्त्याच्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते. आतापर्यंत 16 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता एप्रिल ते जुलै दरम्यान, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान जारी केला जातो. म्हणजेच 17व्या हप्त्याचे पैसे एप्रिल ते जून दरम्यान येण्याची शक्यता आहे. सध्या लोकसभा निवडणुकीमुळे देशात आचारसंहिता लागू असल्यामुळे हप्त्याचे पैसे जूनमध्येच येतील असा अंदाज बांधला जात आहे.
नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराच्या काही भागात आणि निकोबार बेटांवर 19 मे रोजी दाखल होण्याची शक्यता आहे. नैऋत्य मान्सून 19 मे 2024च्या सुमारास दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि निकोबार बेटावर येण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागानं सांगितलं आहे. याच कालावधीमध्ये पुढील 7 दिवसात उपहिमालयीन पश्चिम बंगालचा भाग, सिक्कीम, अंदमान आणि निकोबार बेटांवर विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाने दिली आहे. मान्सून साधारणपणे 1 जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो. त्यानंतर त्याचा उत्तरेच्या दिशेने प्रवास सुरू होतो. 15 जुलैपर्यंत तो संपूर्ण देश व्यापतो. यंदा देशात मान्सून दमदार बरसणार असल्याचा देखील अंदाज आहे. जर्मनीतील बहुराष्ट्रीय कंपनी बास्फ BASFने भारतीय शेतकऱ्यांसाठी इफिकॉन नावाचे नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कीटकनाशक बाजारात आणलं आहे. इफिकॉन हे रसशोषक कीटींपासून पिकांचे संरक्षण करते. हे कीटकनाशक प्रामुख्याने कापूस, भाजीपाला आणि इतर पिकांसाठी प्रभावी आहे, असा दावा बास्फ कीटकनाशक कंपनीकडून करण्यात आला आहे. भारत हा कापूस आणि भाजीपाला उत्पादनामध्ये आघाडीवर आहे, परंतु रसशोषक किडीमुळे या पिकांच्या उत्पादनात 35 ते 40% घट येते. इफिकॉन हे नवीन कीटकनाशक या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विकसित करण्यात आलं आहे. इफिकॉन हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.